मित्रांनो, मी अमोल गावडे. मित्रांनो, तुम्हाला विश्वास बसणार नाही अशी काही गोष्ट तुम्हाला सांगायची आहे. मी रिअलमध्ये बघितलेली गोष्ट, रिअलमध्ये ऐकलेली गोष्ट आहे. आणि मी नेहमीच्या प्रवासात असताना ही घटना प्रत्यक्षात घडलेली आहे. आणि तुम्हाला माहिती आहे, मी जेवढे व्हिडिओ टाकतो आहे ते व्हिडिओ खरेखुरे असतात. खोटे व्हिडिओ टाकायला मला आवडत नाही, मी रिॲलिटी टाकतो. तर आजच्या व्हिडिओचा विषय जो आहे तो विषय खूप गंभीर आहे आणि पुढे भविष्यात याचे दुष्परिणाम तुम्हाला बघायला भेटणार आहेत. तर आजचं व्हिडिओचा जो हे हेडिंग आहे, नाव आहे व्हिडिओचं, त्याने चक्क मैत्रीण शेअर केली, हे व्हिडिओचं नाव आहे आणि या विषयावर आपण बोलायचं आहे. तुम्ही तुमचेसुद्धा विचार मांडू शकता, पण घडलेली घटना सांगतोय तुम्हाला. मी रेल्वेतून प्रवास करत होतो आणि बाजूला म्हणजे माझ्या पाठीमागच्या सीटवरती काही मुलं होती. काही मुलं होती म्हणजे दोन कपल होते असं. तर मला त्यांचं बोलणं ऐकायला आलं थोडंसं. मी क्लिअर असं बोलणं सांगत नाही, कारण त्याचा म्हणजे जो सार्वजनिक ठिकाणी या गोष्टी बोलणं चुकीचं आहे, अश्लीलता होईल असं ते बोलणं आहे, म्हणजे लाजीरवाणं बोलणं आहे. पण मी तुम्हाला एक आशय सांगतो. तर दोन कपल होती ती. कपल म्हणजे लग्न झालेले नव्हते ते, पण बहुतेक मुलं नाही लग्न झालं असणार, कारण मुलंच होती ती. मी तितकं बघितलं नाही, पण मला थोडंसं ऐकायला आलं की तुझी मैत्रीण मला दे आणि माझी मैत्रीण तुला घे, असं अशा विषयाचं बोलणं होतं ते. मी क्लिअर सांगत नाही आहे, क्लिअर त्यांचे शब्द सांगत नाही का, कारण त्याच्यावर माझ्यावर आक्षेप येऊ शकतो किंवा खूप काही घटना घडू शकतात. आणि मी त्या ट्रेनने प्रवास करतो आहे म्हटल्यानंतर कसं पुन्हा मला पण धोका होऊ शकतो, म्हणून मी काही सांगत नाही आहे. पण आपल्याला या विषयावर तुम्ही चर्चा करू शकता की तुझी मैत्रीण मला दे आणि माझी मैत्रीण तुला घे. त्या दोन्ही मैत्रिणी पण तिथेच होत्या. हे जे चार जणं मुलं होती, म्हणजे दोन मुली आणि दोन मुलगे होते, आणि त्याच्यामध्ये यांचं बोलणं चाललं होतं. मला कळलं नाही पटकन, म्हणून मी काय केलं, पटकन उठलो आणि वाकून बघितलं पाठीमागे कोण आहेत असं बघितलं तर चार मुलं होती. म्हणजे विषय कसा आहे, विषय खूप गंभीर आहे, विषय भयंकर गंभीर आहे. आणि मित्रांनो, हा विषय खूप शेअर करण्यासारखा आहे, कारण कारण आत्ता जे चाललं आहे, आता जे गोष्टी चालल्या आहेत, ह्या गोष्टी भविष्यात त्याचा खूप मोठा गंभीर परिणाम दिसेल तुम्हाला, समजलं ना? कारण आजच आपल्याला म्हणजे बऱ्याच जे तरुण वर्ग आहे आणि जे लग्नाच्या प्रतीक्षेत आहेत, तर त्यांना मुली मिळत नाहीत. ज्या प्रामाणिक मुली आहेत, ज्या खरंच लग्नाच्या प्रतीक्षेत असलेल्या मुली ज्या आहेत त्या मिळत नाहीत. आणि नको ते टाईमपास भरपूर चालले आहेत, बऱ्यापैकी टाईमपास चालले आहेत. तर याचं सांगायचं तात्पर्य, तुम्ही निरीक्षण पण नीट करू शकता की आज मुलींच्या उंची बघा. बऱ्याच मुली ज्या आहेत, म्हणजे ज्या खेडवळ मुली आहेत त्यांच्या उंची बघा आणि प्रोफेशनल जे लोकं असतात, म्हणजे जे म्हणजे वेल सेटल लोकं असतात त्यांच्या उंची बघा, म्हणजे तुम्हाला खूप काही गोष्टी कळतील. या मुली कमी हाईटमध्येच विकसित होतात, तुम्ही नोट करा. आणि गरिबांची मुलांनाही नोट करा की त्यांची उंची बघा, म्हणजे खूप काही गोष्टी कळतील की आज म्हणजे मनुष्यजात ही हळूहळू नष्टच होणार आहे, बऱ्यापैकी लोप पावणार आहे. तर पुढे पुढे हे मनुष्य किडे असतील, हाईट कमी होत चालली आहे. त्याचं कारण काय? कारण लवकर आकर्षण निर्माण होतं, छोट्या वयातच आकर्षण निर्माण होतं आणि त्या वयातच ते विकसित होतात. याला कारणं पण बरीच असतात, पण मी त्या विषयावर बोलत नाही, कारण त्या विषयावर हवं तर दुसरा व्हिडिओ बनवता येईल. मला महत्त्वाचं बोलायचं आहे की यामध्ये काय होणार आहे, जे महत्त्वाचे क्षण असतात, म्हणजे काय लग्नानंतरचे जे क्षण असतात ते क्षण तितके घनिष्ठ दिसत नाहीत, म्हणजे काय म्हणतात त्याला, घट्ट नातं असं दिसत नाही. बऱ्याच ठिकाणी बघा आज घटस्फोट सर्रास होतात. त्याचं कारण काय, पूर्वी खूप मजा केलेली असते, त्यांना नंतर ते अळणी वाटतं सगळं. मग अशा गोष्टी आज घडत आहेत, सर्रास घडत आहेत. म्हणजे आज मी प्रत्यक्षात ती म्हणजे 3 दिवस झाले असतील मला वाटतं, 3 दिवसापूर्वी ही घटना घडलेली आहे. मला व्हिडिओ बनवायचा होता, मला वेळ भेटला नाही, परंतु अशा घटना जागोजागी दिसत असतील कदाचित, आणि बऱ्याच लोकांनी अनुभव पण घेतला असेल. कदाचित माझं फिरणं पण नसेल तितकं, त्यामुळे मला हा अनुभव फार कमी असेल. पण बरेच लोक जे प्रवास करतात म्हणा किंवा इतर ठिकाणी असे सोशल मीडिया जे ओळखतात, तर त्यांना त्याचा अनुभव आला असेल. तर सांगायचं तात्पर्य एवढंच की यामध्ये निष्पन्न काय होणार आहे, भविष्यात काय प्रकार घडणार आहेत, आपण विचार करू शकतो याच्यावरती. कारण पुढे म्हणजे माझं तरी असं मत आहे की पुढे पुढे जे आईवडील आहेत, म्हणजे मुलांचे आईबाप जे आहेत, ते आईबाप काय करणार आहेत, फक्त नावापुरतंच एकत्र येणार आहेत. नावापुरतं रिलेशन असणार त्यांचं, ठराविक काळापुरतं असणार, कॉन्ट्रॅक्ट लग्न म्हणतात तो प्रकार असेल यापुढे. आणि त्याच्यानंतर काय होणार आहे की जी छोटी छोटी मुलं असणार, जी छोटी छोटी बाळ म्हणजे त्यांची जे पाल्य असणार, हे या लोकांना ते रस्त्यावरतीच सोडणार आहेत, म्हणजे त्यांना गव्हर्मेंट पोसणार. कारण आज आईने मुलाला जन्म दिला, परंतु त्या आईने घटस्फोट घेतला आहे आणि ती आई दुसऱ्यासोबत लग्न करते, मग त्या बाळाचं जबाबदारी कोण घेणार? दुसरा बाप घेत नाही केव्हा केव्हा. मग अशा वेळी ती मुलं अनाथ आश्रमच्या स्वाधीन असतील किंवा गव्हर्मेंटचं असं काहीतरी एक नवीन केंद्रच तयार होतील छोट्या मुलांसाठी सांभाळण्यासाठी, आणि ती छोटी मुलं गव्हर्मेंटच्या ताब्यात असतील. हे भविष्याचं मी आत्तापासून सांगतो हे गोष्टी भविष्यात असं घडणार आहे, बऱ्यापैकी घडणार आहे. कारण हे फक्त आकर्षणापुरतं मुलं एकत्र येत आहेत, त्यांना लग्नामध्ये इंटरेस्ट नाही आहे. मी बऱ्यापैकी बघितलं आहे, माझे व्हिडिओ पण बऱ्यापैकी मी या विषयावरतीच जनजागृती करत असतो. तर हे जे वातावरण तयार झालं आहे त्याचं कारण काय? आपण मुलांवर लक्ष ठेवायला पाहिजे. बऱ्याच पालक लक्ष नाही ठेवत. बऱ्याच ठिकाणी असे खूप उद्योग असे बघायला मिळतात, सर्रास बघायला मिळतात. आणि याचं कारण पण गरिबी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, पूर्वी जे गोष्टी होत्या, काही लोक मला आक्षेप पण घेतील, पण मी खरं सांगतो, पूर्वी लहान वयातच लग्न व्हायची तीच योग्य आहे. कुणी आक्षेप घेतला तरी चालेल, माझं हे विधान सत्य आहे. पूर्वी लहान वयात लग्न व्हायची आणि ती लग्न सक्सेस असायची. आता काय होतं, वयात जेव्हा मुलं येतात तेव्हा आकर्षणामुळे ती एकत्र येतात आणि मुलं कशी अल्लड असतात, ती 4 दिवस एकमेकांसोबत घट्ट नातं असणार, नंतर त्यांचं मन बदलणार, कारण त्यांना संसारिक भाषाच माहिती नसते, ती एकत्र राहत नाही फार काळ. आणि मग ते घटस्फोट म्हणत नाही, त्याला ब्रेकअप म्हणतात. मग ते ब्रेकअप घेतात आणि दुसऱ्या कोणाबरोबर तरी असतात. आणि ही पार्टनर बदलायची जी त्यांना लत लागते, ती इतकी लागते लत की त्यामध्ये ते स्वतःचं अस्तित्वच नाहीसं करून बसतात. बघा किती लोकांना पटतंय हे. खरं खरं मी सांगतोय, ज्या गोष्टी घडतायत आज घडतायत, उद्याचं चित्र भयानक असणार आहे.
तर हा विषय खूप महत्त्वाचा आहे. जे जे सामाजिक कार्य करणारे आहेत त्यांनी हा विषय उचलून धरला पाहिजे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर केला पाहिजे. जर कोणाला माझ्यावर आक्षेप घ्यायचा असेल तर मी त्यास तयार आहे, असंही काही नाही आहे. पण मी जे बोललो आहे हे खरं खुरं आहे. खरं खरं जे भविष्यात घडणार आहे चित्र हे मला दिसतंय आताच. तर आणि हे चित्र मला असं घडेल भविष्यात हे माहीत होतं आणि म्हणून मी यूट्यूबला व्हिडिओ टाकत राहिलो मी आणि तिथून लग्न जमत आहेत. कारण मॅट्रोमनीमध्ये लग्न जमणार नाहीत. मी त्यावर व्हिडिओ टाकलेत, का जमणार नाहीत त्याची कारणं खूप वेगवेगळी आहेत. कुठल्याही विवाह केंद्रात लग्न जमणार नाही किंवा मॅट्रोमनीचे वेबसाईट आहेत त्याच्यावर पण लग्न जमणार नाही आहेत. अशी स्थिती आज झाली आहे. आणि म्हणून आपल्याला त्या स्थळापर्यंत पोहोचण्यासाठी जाहिरात सिस्टीम हीच योग्य आहे. आणि म्हणून मी यूट्यूबचा वापर केला आहे आणि यूट्यूबमधून मी आता लग्न जमवतो आहे आणि ती बऱ्यापैकी सक्सेस आहेत. त्यामध्ये कमेंट वाचू शकता तुम्ही, बऱ्यापैकी कमेंट आल्या आहेत, लोकं खुश आहेत माझ्यावरती. त्याचं कारणच तसं आहे. कारण हे चित्र आपल्याला जर बदलायचं असेल तर सगळ्यांनी जातीनिशी अपडेट राहा तरच घडू शकतं, नाहीतर उद्याचं जे भविष्य आहे ते भयानक असणार आहे, खूप भयानक असणार आहे स्थिती. आणि याच्यावर तोडगा नसणार त्यावेळी. आणि बरेच लोक जे लग्नाचे असणार, जे चंगळ करतायत त्यांचं चंगळच होणार, पण बाकीचे जे लोक आहेत बिना लग्नाचे ते तर खून मारामाऱ्यापर्यंत पोचणार, भयानक स्थिती असणार आहे. तर त्याच्यामुळे आताच सावध राहा. माझा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. तुमचे जे मीटिंग वगैरे असतील, कुठे काय तुमच्या संघटना असतील तर त्याच्यामध्ये हा व्हिडिओ ऐकून दाखवा, कारण खूप गरजेचं आहे. आणि कोणीतरी सामाजिक कार्यकर्त्यांनी, म्हणजे जेवढे जेवढे सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांनी हा विषय उचलून धरा, आत्ताच उचलून धरला पाहिजे, खूप महत्त्वाचा विषय आहे. बरं, मी जास्त लांबवत नाही, कारण कसं व्हिडिओ लांबला की तुम्ही कंटाळता, पण महत्त्वाचा विषय मी सांगितलेला आहे. ज्यांना आवडतं त्यांनी खाली कमेंट देऊ शकता, तुमची मतं मांडू शकता. तुम्हाला काय वेगळा अनुभव आला असेल तर तुम्ही तो शेअर करू शकता माझ्याशी. आणि अजून पण बरेच प्रकार मी बघतो आहे, पण मी सगळेच व्हिडिओ टाकायला शक्य होत नाही. मी आता हा व्हिडिओ 3-4 दिवस झाले असतील मी त्या मुलांना बघितलं आणि आज व्हिडिओ टाकतो आहे मी. मला शक्य होत नाही, कारण मी पण गडबडीत असतो, धावपळीत असतो, मला शक्य होत नाही. मित्रांनो, तुम्ही इथपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. पण जे जे जागरूक आहे त्यांनी नक्की शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.